काय चुकलं माझं, माझं काय चुकलं, मग का पाठवले म्हणून मुद्दगौडा सामोरे गेले आणि ती पण गेली शेतात रानात इकडे तिकडे रात्री दिवट्या घेऊन हुडकले, पण त्यांना तो कुठं सिद्धाराम दिसला नाही. आणि अशा वेळी ही आई आता मरणार, म्हणजे ही धास्ती घेऊन मरेल, ही असा विचार शिवाच्या मनात आला. आणि मल
जेव्हा जंगम स्वरूपामध्ये मल्लय्यांचं त्यांना दर्शन झाल्यानंतर ते अंतर्धान पावले, त्यानंतर पुढे काय झालं याची उत्सुकता सगळ्यांनाच असणार आहे, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. आणि नेमकं ताई काय सांगाल की कशा पुढं पुढं काय झाली आख्यायिका?
हां, हे म्हणजे चिकाटी आणि जिद्द असलेले सिद्धेश्वर आणि मल्लय्याचे परम केव्हा भक्त होते आणि त्यांना केव्हा पाहू असं त्याला झा झालं होतं आणि ते तिकडे निघाले. पण त्याच वेळी संध्याकाळ झाली, ते यात्रेकरूबरोबर मार्गस्थ झाले आणि इकडे आईला बाळ आलं नाही. सगळे गुराखी आले परत, गायी स येऊन गोठ्यात थांबल्या, पण त्यांना धुळी महांकाळ दिसला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
धुळी महांकाळ दिसला नाही. मग काय चुकलं माझं, माझं काय चुकलं, मग का पाठवले म्हणून मुद्दगौडा सामोरे गेले आणि ती पण गेली शेतात रानात इकडे तिकडे रात्री दिवट्या घेऊन हुडकले, पण त्यांना तो कुठं सिद्धाराम दिसला नाही. मग त्यावेळी ते काय केले की ती रडायला लागली धाय मोकलून आणि रडायला लागली इतके की गावकरी सगळे तिच्याजवळ ग आले आणि वडीलही घाबरे होऊन बसले होते. मा काय करावं, काय झालं, वाघाने खाल्लं का, मुलाला कुठं पडला का, कुठं गेला, काय झालं असं वाटलं त्यांना. आणि अशा वेळी ही आई आता मरणार, म्हणजे ही धास्ती घेऊन मरेल, ही असा विचार शिवाच्या मनात आला. आणि मल्लयाला वाटलं ह्या मातेला सांत्वन द्यावं, शांत करावं, म्हणून मल्लय्या एक जंगम वेशामध्ये तिथं आले आणि त्या गर्दीत येऊन त्या बाईजवळ गेले आणि सुग सुग्गलदेवी ते रडतच होत्या. ते म्हणाले मुद्दगौडांना वगैरे की बाळ कुठेही हरवलेला नाही, गेलेला नाही, तो मल्लय्याला शोधत श्रीशैलकडे गेलेला आहे.
वा.
त्यांनी ती बातमी सांगितली आणि तुम्ही काळजी करू नका, तो त्यांच्याबरोबर दर्शन घेऊन येईल. त्याला मल्लय्याला भेटायची आस लागलेली आहे आणि तो त्यांच्याबरोबर भेटेल अशी त्यांना सांत्वना करून मग सगळे आपापल्या घरी गेले आणि त्या मल्लय्या केव्हा येतो म्हणून वाट बघायला लागले. इकडे कड्या कपारीतून काटे, पायात चप्पल नाही, काही नाही, भूक नाही, तहान नाही, जेवण नाही. मल्लय्या मल्लय्या कधी भेटते म्हणून त्या यात्रेकरू बरोबर, यात्रेकरू ज्ञानी होते आणि म म्हातारे होते, काही चांगले होते म्हणजे तरुण होते, आणि सगळ्यांबरोबर त्यांना सांभाळून हा आपला एकटा कोणाशी न बोलता फक्त मल्लय्या म्हणत गेले. शेवटी पोहोचले, श्रीशैलला पोहोचले. मंदिरात त्या त्याला घेऊन गेले ते यात्रेकरू. मंदिरात जाऊन आणि उघे उघे गर्दी का फार होती, ऊद लावलेला सगळीकडे, आरती कापूर, आणि सगळे उघे उघे म्हणून पाया पडायला लागले. महात्मा मल्लय्या उघे उघे. हा वेड्यासारखा इकडे तिकडे बघायला लागला, त्या लिंगाकडे बघायला नाही तयार. मग त्यावेळी मग विचारले, हे बघ दर्शन कर, मल्लय्याला दर्शन कर. कुठं आहे मल्लय्या? हा मल्लय्या माझा नाही, मला दिसलेला मल्लय्या त्याला जटा आहे, व्याघ्रचर्म पांघरलेला आहे, त्याला पाच हात आहेत, पाच तोंड. त्यांनी दर्शन गुरुभेट जवळ ते दाखवलं होतं, म्हणजे आपलं रूप एकदा दाखवलं होतं स्वामींनी. आणि मला त्याच्या मांडीवर बसायचं आहे, मला तिथं जायचं आहे, हा मल्लय्या माझा नाही म्हणून तो तिथं पाया न पडता बाहेर आला. बाहेर येऊन ह्या वेडा मुलगा आहे, ह्याला वेड लागलाय म्हणून किती दिवस थांबणार यात्रेकरू सगळे परतले. पण हा इथं शिखरेश्वर, राडकेश्वर, इकडे तिकडे मठ आहेत, सगळीकडे शोधत लागला की मल्लय्या कुठे आहे, मल्लय्या. तिथे तपस्वी बसले होते, जे आता आपल्याला मोक्ष मिळावं म्हणून तपस्वी बसलेल्या जंगलामध्ये बसले, त्यांना हलवून हलवून माझा मल्लय्या बघितला का तुम्ही ते विचारत होता. आणि भिल्ल लोक त्यांना भेटले. भिल्ल म्हणजे आता सध्या चंच वगैरे म्हणते, तर मग ते पालखी वगैरे नेणारे असतात. मग त्या त्या भिल्ल लोकांना त्यांनाही जाऊन विचारलं, कुठेही ते मिळालं नाही. शेवटी अशी स्थिती होती, तो बेशुद्ध पडला.
सिद्धाराम बेशुद्ध पडायचे आणि शुद्धीवर आल्यावर पुन्हा मल्लय्या मल्लय्या म्हणून उठून फिरायचे, पण त्यांना तहान भूक कधी लागली नाही. मग त्यांना असं फिरता फिरता एक मोठा कडा दिसला, कमरी कडा म्हणतात त्याला. मग त्या कड्यावर जाऊन तिथं तरी मल्लय्या आहे का बघावं म्हणून त्या कड्यावर जाऊन तिथं उभारले आणि खाली बघतात तर महान मोठी दरी होती. त्या दरीच्या त्या कड्यावर उभारून मग म्हणाले, नाही आता मल्लय्या भेटत नाही. मल्लय्यालाच ते ओरडून ओरडून म्हणायला लागले की तू खोटं बोललास माझ्याशी, माझं निवास मल्लय्या श्रीशैल आहे म्हटल्यावर मी श्रीशैलपर्यंत आलो, तू मला भेटला नाहीस. देवा, मी आता इथंच माझा प्राण सोडतो आणि बुत्ती इथं ठेवतो. म्हणून बुत्ती ठेवून त्या कमरी कड्यावरून त्यांनी आपला देहपात करण्यास ते तयार झाले आणि म्हणाले, मी आता शेवटची तुला हाक मारतो मल्लय्या, असं शेवटची हाक मारतो. आणि मग मग त्यांनी हात वर केले आणि आकाशाकडे बघत मल्लय्या म्हणून ओरडले आणि खाली उडी मारणार इतक्यात साक्षात शिवाने त्याला धरलं आणि तिथं त्यांची भेट झाली. मग त्याला बसले ते बसून मग कुरवाळले, मग इतका त्रास का दिला मला, हे त्रास दिला, मी तुझी परीक्षा पाहिलो म्हणाले. तिथं त्याने तिथं बुद्धी खाल्ली आणि त्याने हे शबरला बोलवले. ते शबरला म्हणाले की या सिद्धरामांना आपल्या इथे ह्या सात पर्वताच्या मध्ये कोणकोणती स्थळं आहेत, त्यात जादूचा तलाव आहे, तलवार असलेली म्हणजे वृक्ष असे आहेत की ज्याची पानं पडल्यावर छिद्र विछिद्र होते आणि इतकं बाळ रडणारं बाळ आहे पण ती राक्षसी आहे. आणि असा तलाव आहे की त्याच्यात तलावावरून उडणारा पक्षीसुद्धा मरून पडतो, पाणी पिले तर लांब राहिले. अशा काही ठिकाणं शबर आपलं सग सगळं दाखवून ये. आणि नागलोक, देवलोकांची वाट, स्वर्गाची वाट सगळं या परिसरात आहे. मग ते शबरीबरोबर गेले आणि जिथं नको नको म्हटलेलं आहे तिथं सगळीकडे जाऊन आले, त्यांना काही झालं नाही. मल्लयाचे भक्त होते. आणि हे सबंध सगळं परिसर फिरून शबरांनी पुन्हा मल्लिकार्जुनासमोर त्याला घेऊन आले. म्हणाले हा दिव्य आहे. ते शबरच पाया पडला, हे ह्याला काही झालं नाही. तो हसा बाळाला घेतला, जी बाई होती तिला हात धरून बोलला राक्षसी. जे तलाव विषारी तलावावर त्यांनी तलावात जाऊन हातपाय धुवून आले, त्याला काही झालं नाही. म्हणजे असं त्या पाण्यात पाय घातलं की पाषाण होतंय असं असंही तलाव होते तिथं. आणि ह्या सगळ्या गोष्टी पुराणातल्या मी लिहिलेल्या आहेत माझ्या कथेमध्ये. मग अशा रीतीनं ते आल्यानंतर मग त्यांनी आशीर्वाद दिला आणि सिद्धरामेला त्यांना दीक्षा दिली तिथं मल्लिकार्जुनाने. आणि हे पाच दिशाचे पाच कलश स्वतःमधला, आणि त्यांनी स्वतः त्यांना लिंग दीक्षा दिली आणि त्याच्या कपाळावरचं लिंग होतं त्याला आशीर्वाद दिला. आणखीन त्यांना गजचर्म दिलं, रुद्राक्ष कानी कुंडल दिले. आणि अशा रीतीनं त्याला सगळं करून मग आता तू सोलापूरला जा, तुमचे आई वडील पाहत असतील.
याच्यामध्ये ताई असं आहे की सिद्धरामेश्वरांना जन्मजात एक असं टेंगुळ होतं किंवा असं आत्मलिंग होतं असं म्हणलं, त्याबद्दल काय सांगता येईल?
आहो आत्मलिंग, ते आत्मलिंग होतं आणि आहे, आणि ते तसंच त्यांच्याकडे होतं ते. आणि ते जेव्हा जेव्हा त्यांना प्रकर्षानं जाणीव होते त्यावेळी ते लिंगाचा उपयोग, म्हणजे लिंग होतं आणि ते दो लोकांना दिसायचं.
अच्छा.
ज्यावेळी अल्लम प्रभू आले त्यावेळी त्यांनी आत्मलिंग पाहून त्यांची भाषा झाली, ओळखले.
जेव्हा.